आणि आता एक ब्रेकिंग बातमी आहे. बाळासाठी बुरुज उतरलेल्या हिरकणीची कथा सगळ्यांनाच माहिती आहे. मात्र अशीच एक हिरकणी गडचिरोली जिल्ह्यात जनतेच्या आरोग्यासाठी लढतीये. आशा स्वयंसेविका असलेली ही आधुनिक हिरकणी जी दुर्गम भागात स्वतःच्या लहानशा बाळाला सोबत घेऊन सामान्य जनतेच्या आरोग्यासाठी कधी छोट्याशा नावेतून तर कधी पायी प्रवास करत त्यांच्यापर्यंत पोहोचतीये. भामरागड तालुक्यामधल्या दुर्गम भागातल्या अनेक गावांमध्ये आरोग्यविषयक समस्या आहेत आणि या भागात दळणवळणाच्या सोयी नाहीयेत, रस्ते नाहीयेत. अशा भागामध्ये आशा स्वयंसेविका सुजाता पुंगाटी या लहान बाळाला सोबत घेऊन जनतेला आरोग्य सेवेचा लाभ देण्यासाठी तुडुंब भरलेल्या नाल्यातून देखील प्रवास करतायत. कधी कधी चिखल तुडवत पायी त्या गावापर्यंत पोहोचतात, तर आदिवासी नागरिकांना सेवा देण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. आणि दुर्गम भागात वेळेवर आरोग्य सेवा उपलब्ध होत नाहीत, अशा भागासाठी डॉक्टरांच्या भूमिकेत आशा स्वयंसेविका असलेल्या सुजाता पुंगाटी काम करत असल्याचं इथे आपण पाहतोय दृश्यांमध्ये आणि सर्वत्र त्यांचं कौतुकही होतंय. तर आपल्या चिमुकल्याला कडेवर घेऊन ही हिरकणी इतरांना आरोग्य सेवा देण्यासाठी अशा पद्धतीनं प्रवास करताना आपल्याला दिसतीये. कधी नावेतून तर कधी पायी चिखल तुडवत त्या जाताना आपल्याला पाह आपण या दृश्यांमध्ये आपण पाहतोय. आणि याविषयीचे अपडेट जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी महेश तिवारी आपल्यासोबत आहेत. महेश, या आईचं, या माऊलीचं करावं तितकं कौतुक खरं तर कमी आहे.
Good morning Manali. खरंच हा जो आपण आता चित्र जे पाहतोय ना, खरंच कौतुकास्पद आहे. आपण मोठ्या शहरात पाहतो, अनेक सोयी सुविधा असतात, वाहन असतात, बऱ्याच गोष्टी असतात. इथं भामरागड तालुक्यातली अशी गावं आहेत जी तालुका मुख्यालयापासून अठरा ते वीस किलोमीटर अंतरावर आहे, जिथं पावसाळ्यात संपर्क तुटलेला असतो. गुंडेनूर हे गाव शेवटच्या टोकावर आहे छत्तीसगड सीमेलगत. अशा गावातली ही सुजाता पुंगाटी ही आशा स्वयंसेविका आहे आणि ज्या भागात आरोग्याच्या सोयीसाठी डॉक्टर वेळेवर उपलब्ध होत नाही तिथं ही आशा स्वयंसेविका म्हणून कार्यरत असते. आणि तिच्या कार्यक्षेत्र असलेल्या काही गावांमध्ये रस्ता नाहीये, नाले तुडुंब भरलेले असतात. अशा भागात ही स्वतः स्वतःच्या लहान बाळाला सोबत घेऊन ती त्या ठिकाणी प्रवास करते. आपण बघू शकतो तो नाला किती भरलेला, पूर आलेला. अशा छोट्याशा होडीतून ती जात आहे, कुठं रस्ता नाही आहे, तर पायी चिखल तुडवत जात आहे. आणि तिथं जाऊन त्या आदिवासी जनतेला ज्या साध्या गोष्टी हव्या असतात, तापाची गोळी हवी असते किंवा एखाद्या गर्भवती महिलेची तपासणी असते, अशा गोष्टी ती करत असते. म्हणजे कौतुकास्पद आपण म्हणू शकतो. अल्पशा आशा वर्करला मिळणारं मानधन हे मानधनावर म्हणजे पूर्ण वेळ असा पगारही नसतो, मानधनावर ती काम करते. अत्यल्प मानधनावर अत्यंत कौतुकास्पद पद्धतीनं ती आता स्वतःचा बाळाला घेऊन जाऊन त्या ठिकाणी त्या आदिवासी जनतेला सेवा पुरवण्याचा प्रयत्न करत आहे. अशा लोकांचा नक्कीच सत्कार झाला पाहिजे. महत्वाचं म्हणजे सरकारनं अशा दुर्गम भागातल्या आशा स्वयंसेवकांच्या मानधनामध्ये सुद्धा वाढ केली पाहिजे असं आपण म्हणू शकतो.
निश्चितच धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी मनोज.